तुमची मराठा आणि कुणबी एक मागणी आहे, तर त्याच्यासाठी आधार लागन पाटील, तर मग आम्हाला समिती स्थापन करून द्या. आमचे ते शब्द आठवायला लागले. मग समिती स्थापन आम्ही ऐकलं त्यांचं, म्हणलं खरं आहे, कायदा पारित करायचं म्हणलं मराठा आणि कुणबी एक आहे तर आधार लागणार आहे. मग 58 लाख नोंदीचा अहवाल समितीने दिला. आता आता करायला काय हरकत आहे, आता बोलायला जागा नाही त्यांना. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर आहे, हे सरकारी दस्तऐवज, याला कुणीच रोखू शकत नाही, कुणीच सरकारी दस्तऐवजाला. कारण नाही का एखादी जमीन सापडते तेव्हा 3 एकर 7/12 सापडला म्हणल्यावर द्यावाच लागणार आहे, अन्याय नाही करू शकत. किंवा एखाद्याचा घराचा PTR आहे नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, त्यांचा 7/12 आहे, घर द्यावं लागेल. हा, तुम्ही जर त्यांचं मागत असला तर मग देऊ नका ना आम्हाला, पण आमचं मागतोय आम्ही ना, आमचे गॅजेटच त्याची अंमलबजावणी करा म्हणा संध्याकाळ बहुत. कशाला रोड मॅप आणि फीड मॅप, लगेच ट्रका काढतो, 3 लाख ट्रका भरून गुलाला नाही काढले तिच्या आईला मराठीत मिशीला हात लावणार नाही पुन्हा. हा, 3 लाख ट्रका भरून बंगलाच बजून टाकतो गुलाल टाकू टाकू फडणवीस साहेबाच. हा,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि इतके फुलं ते का बघितले नसते, सगळ्या प्रकारचे आणतो फुलं, वास मारणारे, बिगर वासाचे सगळे फुलं, ते बी गुलाबाचे आणि त्याचे नाही पाकळ्या भरून आणल्या ना, मायला आपलं नाव बदलून ठेवा. इतक्या महाराष्ट्रात जेवढ्या जेसीबी आहेत पुऱ्या मुंबईत बोलितो त्यांच्या बंगल्यापुढे चौकून फेकता आले पाहिजे. आणि ते बी आनंदाने बाहेर त्यांना कशाला मराठीची नाराजी घेता गोरगरिबाच्या लेकराची, सांगा त्यांना. गोरगरिबाच्या लेकरांनी तुमचं काय केलंय? गोरगरिबाने मतदान केलंय, गोरगरिबाच्या लेकराचं काय केलं? एखाद्याचं तुमचं मन भेद असतील, काही नाराजी असेल, काही दुःख काही असेल, ती समाजाच्या माथ्यावर नका ना मारू. गरीबाच्या लेकरांनी काय केलं? गरीबाला न्याय द्या. मला जेलला टाकावा जातीसाठी, मी सडायला तयार आहे जातीसाठी. नाही फडणवीस साहेब जर म्हणले तुला आरक्षण देतो, तू कातड काढून दे, बघतो या जातीत किती प्रेम आहे, एका सेकंदात पुरा अंगाचा कातड काढून देतो. पण गरीबाच्या लेकरांनी काय केलं राव माझ्या? लय आले तो दार झिजायला लागतात साबळे सर, लय अवघड आहे गरीबाला. जर पोरग पोरीन तिकडून फोन लावला, पप्पा आई मला पैसे कमी पडले, तर बाप 50 जणांच्या दारात झिजतो. आणि ज्या दिवशी याजाने पैसे काढून घरदार जाळून विकून घाण ठेवून पैसे दिले आणि पोरग पोरगी जर नोकरीला नाही लागली हुकली ना, आई बापा ढासा ढासा रडत, पोरं रडत. लेकरा बाळांना काय केलं? मी तळतळी ना तळमळी ना माझं रक्त जाळून घेतलं सगळं. मला नाही चालतंय बघा, आपल्या हाडकाला शिराची टाकल्या बघा, हे खड्डे पडलेत माझ्या हातात, काय नाही राहिलं माझ्यात, मी कवा मरू शकतो. मी माझ्या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तरी झटतो मी.
मी आपला निरोप देतो. आता मला तो एकदा मॅप आला मला की पुढचं काय व्यवस्था.
ज्या नियमाच्या मागण्या आहेत कायदेशीर आहेत त्या द्या ना.
आणि आम्ही तिथंही आलोत मुंबईत, शब्द देतो तुमच्याजवळ, आम्ही शांततेतच येणार. आणि त्यावेळेस आम्ही सिद्ध करून दिलं, आम्ही शांततेत येणार. समाजाला नका वेठीस धरू, माझ्या समाजाचं वाटोळं करायचा अधिकार नाही तुम्हाला. समाजानं इतकी खतखत आहे समाजात, आरक्षण आता मिळवायचं, कारण निर्णायक टप्पा आहे, 2 वर्ष आम्ही तुम्हाला वेळ दिलाय. तुम्ही एकदा साक्षीदार आहेत, तुम्ही एकदा साक्षीदार आहेत. मी आता शेवटच्या उपोषणाला बसलो त्यावेळेस सर दुसरे सुरेश धस साहेब पाठवले होते मुख्यमंत्री साहेबांनी, त्यांनी सांगितलं होतं आत्ताच सरकार आले, 15-20 दिवस झाले, तुम्ही 3 महिन्याचा वेळ द्या. दिला का नाही? तुम्ही साक्षीदार आहेत. हा, परत आता त्याला 7 महिने झाले. किती ऐकतो आम्ही सरकारचा राव? आडमुठे नाही आहेत, आडमुठे असतो सरकारचं ऐकणार म्हणलं हे त्यांचं नाही ऐकायचं, घुसा मुंबईत देऊन टाका, माझ्या लेकरांचं वाटलं नका करू समाजाचं. समाज येणार आहे मुंबईला, शांततेत येणार आहे. उलट तुम्ही मुंबईकरांनी सेवा केली पाहिजे. सरकारने उलट पोराला हाणण्याऐवजी, त्यांच्यावर हल्ला करण्याऐवजी त्यांना तांब्याभर पाणी, एखादी भाकर दिली पाहिजे. या भूमिकेत तुम्ही मायबाप आहेत, तुमच्याकडे पालकत्व आहे. द्या माझ्या अंमलबजावणी संध्याकाळपर्यंत, काही अडचण नाही. नाही दिलं तर आम्ही शांततेत उद्या सकाळी 10 वाजता मुंबईत कडे निघणार आहेत. 29ला सकाळी मी लोकशाही मार्गाने शांततेत आमरण उपोषण सकाळी 10 वाजता 29ला करणार आहे. उद्या सकाळी 10ला निघणार आहे. नसता मुंबईला नाही यायचं आम्हाला. तुम्ही मरमर करा, काय पळता येईल तितकं पळा, रातच्या 12 वाजता द्या, करा अंमलबजावणी.
चला.
हे मराठी तुमचे मित्र होतील, फडणवीस साहेबाचे.
चला, झालं.
चर्चा झाली, चर्चा झाली.
चर्चा झाली आता
जरांगे पाटलांचा निरोप तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे देणार.
मीडिया समोरच चर्चा झाली सगळी.
पोस्ट करू,
काय सांगणार कसं?
पोस्ट करू. आता दादाने जे काय आता जे काय बोलले त्या संदर्भात चर्चा करेल, त्या संदर्भात चर्चा करेल.
बघूयात वाट आपण त्याची निरोपाची 2-3 वाजता वाट बघू, 6 वाजता वाट बघू, पुन्हा आपण रात्री बी 10 वाजेपर्यंत वाट बघू. नाही अंमलबजावणी झाली तर सगळ्यांनी समजून जा, सरकारनं पण आणि मराठ्यांना पण, आपल्याला शांततेत 27ला सकाळी निघायचे. नाही तर म्हणताना चर्चा झाली मग काय होतंय का काय, अजिबात नाही. अंमलबजावणी झाली तर नाही जायचं, नाही झाली मुंबईला निघणार म्हणजे निघणार.
ओके ओके, चला, ओके, धन्यवाद.
घ्या सर, या कसं असतं.
धन्यवाद सर.
चला.
कळवा सर.
गेले ना सर.
नाही, आता संपलं, आता ते बाहेर नाही. Hello hello.
तर मुख्यमंत्र्यांचे OSD Sable हे जरांगेंना भेटण्यासाठी अंतरवाली सराटीत गेले होते. मात्र जरांगे यांनी संध्याकाळपर्यंत जर आपल्याला सरकारकडून ठोस आश्वासन आलं तर ठीक, नाहीतर मुंबईच्या दिशेने उद्या सकाळी 10 वाजता निघणारच असं सांगत त्यांनी आंदोलनावर ठाम असल्याचं सांगितलंय.
संदर्भात जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईला निघणार आहेत. मुंबईमध्ये आझाद मैदानावर
आंदोलनाच्या मार्गाबाबत जरांगेंशी चर्चा केल्याचं काही क्षणांपूर्वी OSD साबळेंनी सांगितलेलं आहे. जरांगेंनी एक मार्ग सुचवलाय असंही ते म्हणाले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.